राष्ट्रवादी काँग्रेसमधील राजकीय भूकंपानंतर जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार व्हावं लागलं, ज्यामुळं ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. नेमकं काय घडलं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचं पानिपत झाल्यानंतर पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रदेशाध्यक्ष बदलला आहे. जयंत पाटील यांना पदमुक्त करत शशिकांत शिंदे यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे. जयंत पाटील भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहेत. आता ते प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार झाल्यानं या चर्चांनी जोर धरला आहे. जयंत पाटील यांना आता नरेंद्र मोदी सरकारच्या योजना आवडू लागल्याचं मिश्किल विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलं. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून विरोधी बाकांवर बसलेले जयंत पाटील कोणत्याही मुद्द्यावर विशेष आक्रमक झालेले नाहीत. मस्साजोगपासून मराठी भाषेच्या मुद्द्यापर्यंत त्यांनी आपलं बाळगलेलं मौन लक्षवेधी आहे. विधानसभेत त्यांनी कधीही सरकारची कोंडी केलेली नाही. त्यामुळं ते भाजपमध्ये जातील अशी अटकळ आहे. जयंत पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध उत्तम आहेत. फडणवीस अर्थमंत्री असताना जयंत पाटील यांच्याकडून अर्थसंकल्पातील खाचाखोचा जाणून घेतल्या. पाटील यांच्यामुळं फडणवीस यांना अर्थसंकल्पातील अनेक किचकट गोष्टी समजल्या. जयंत पाटील यांनी अर्थसंकल्प मांडण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे. शांत, संयमी असलेले जयंत पाटील मुख्यमंत्री फडणवीस यांना पक्षात हवे आहेत. आपण भाजपमध्ये जायचं का, पक्षांतर केल्यास काय होईल याचा आढावा घेण्यासाठी जयंत पाटील यांनी मध्यंतरीच्या काळात एक सर्व्हे केल्याची माहिती सांगलीतील सूत्रांनी दिली. आणि विशेष म्हणजे या सर्व्हेतून समोर आलेला तपशील पाटलांसाठी सकारात्मक आहे. पाटील प्रदीर्घ काळ सत्तेत राहिले आहेत. त्यांचे पुत्र प्रतीक पाटील अद्याप राजकारणात स्थिरस्थावर झाले नाहीत. पक्षांतर केल्यास, भाजपमध्ये गेल्यास उज्ज्वल भविष्य असेल असं सर्व्हे सांगतो. त्यामुळं पाटील भाजप प्रवेशाबद्दल सकारात्मक असल्याचं समजतं. भाजपमध्ये प्रवेश केल्यावर लगेच मंत्रिमंडळात वर्णी लागावी आणि महत्त्वाचं खातं मिळावं यासाठी पाटील आग्रही आहेत. पाटबंधारे किंवा ऊर्जा खात्यासाठी पाटील विशेष आग्रही आहेत. त्यावर तुम्ही आधी पक्षात या, थोडा संयम ठेवा, काही महिने धीर धरा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर तुम्हाला संधी देऊ असा शब्द फडणवीस यांनी पाटलांना दिल्याचं समजतं. दोन हजार एकोणतीसमध्ये भाजपला स्वबळावर निवडणूक लढवायची आहे. त्या अनुषंगानं फडणवीस विरोधी पक्षातील शक्तिशाली नेत्यांना सोबत घेत आहेत. दोन हजार एकोणीससाठी मराठा नेत्यांची फळी उभारण्याचे आदेश दिल्लीतील नेतृत्वानं फडणवीस यांना दिले आहेत.
पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख मराठा नेते अशी जयंत पाटील यांची ओळख आहे. त्यामुळं पाटील भाजपमध्ये आल्यास पक्ष पश्चिम महाराष्ट्रात बळकट होईल. दोन हजार एकोणतीस नंतर कदाचित फडणवीसांना दिल्लीला जावं लागू शकतं. फडणवीस यांनी तशी कल्पना जयंत पाटील यांना दिली आहे. मला दिल्लीला जावं लागल्यास तुम्हाला महाराष्ट्रात चांगली संधी असेल, असं फडणवीस यांनी पाटलांना सांगितल्याची माहिती सांगलीतील सूत्रांनी दिली. त्यामुळं पाटील यांचा भाजप प्रवेश निश्चित मानला जात आहे.